प्रभाग क्रमांक 4 मध्ये दोन उमेदवारांचा अर्ज दाखल. इंदिरानगर ते नगरपरिषद भव्य रॅलीने शक्ती प्रदर्शन. त्र्यंबक नगरपरिषद निवडणूक 2025 मध्ये राजकीय हालचालींना वेग आला आहे. अनुसूचित जमाती महिला आरक्षित जागेसाठी अनुक्रमांक 1 वरून वनिता लखन लिलके, तर सर्वसाधारण ओपन जागेसाठी अनुक्रमांक 2 ब वरून शंकर उत्तम गमे यांनी उमेदवारी अर्ज सादर केले. अर्ज दाखल करताना कार्यकर्ते, महिला भगिनी तसेच नागरिकांनी मोठी उपस्थिती लावून उत्साहाचे वातावरण निर्माण केले. इंदिरानगर येथे नगरपरिषद कार्यालयापर्यंत भव्य रॅलीद्वारे उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन केले. स्थानिक संपर्क, सातत्यपूर्ण सामाजिक कार्य आणि प्रभागातील सक्रियतेमुळे या दोन्ही उमेदवारांच्या प्रवेशानंतर प्रभाग क्रमांक 4 मधील निवडणूक लढत अधिकच रंगतदार होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.
नमस्कार. आज स्थानिक स्वराज्याच्या संस्थाच्या निवडणुकीत आज आम्ही उमेदवारी अर्ज भरलेला आहे. दोन जागेसाठी आम्ही अर्ज भरलेला आहे. एक अनुसूचित जमाती वर्ग अनुक्रमानिका 1 और सर्वसाधारण ओपन या जागेसाठी अनुक्रमणिका 2 ब अशा आम्ही दोन जागेसाठी अर्ज आज दाखल केलेले आहे. स्थानिक नागरिकांच्या प्रभाग क्रमांक 4 मध्ये आम्ही हे अर्ज दाखल केलेले आहे आज रोजी. प्रभाग क्रमांक 4 येथे जे स्थानिक लोकांच्या ज्या समस्या आहे, तर त्या स्थानिक लोकांनी आम्हाला ज्या आज समस्या सांगितल्या त्यांच्या, आणि कुठंतरी प्रभागामध्ये विकास हा होत नव्हता आणि विकासाच्या पातळीवरती खूप अडचणी येत होत्या. आणि ज्यांना आम्ही स्थानिक लोकांनी मागच्या टाइमला जे त्यांना आपण मागच्या वेळेस प्राधान्य दिलं होतं, निवडून दिलं होतं, तर त्यामार्फत स्थानिकांची नाराजी असल्या कारणामुळे लोकांनी आम्हाला, स्थानिकांनी सांगितलं, मतदारांनी सांगितलं का तुम्ही त्या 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 जागेसाठी कार्यक्षम आहात, सक्षम आहात, तर तुम्ही तुमच्या पाठीशी आम्ही सर्व जनता, मतदार भगिनी आमच्या सोबत आहात, त्याच्यामुळं तुम्ही अर्ज दाखल करावा आणि आम्हाला न्याय द्यावा. जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही हे आज अर्ज आज रोजी दाखल केलेले आहे. याची जनता आम्हाला, मायबाप आम्हाला त्याच्या स्वरूपात, मतदार स्वरूपात आम्हाला मदत करणार हे आपल्याकडून ठेवतो. यांचा उमेदवारांचे अनुसूचित जमाती प्रभाग क्रमांक 4 अनुसूचित जमाती वनिता लक्ष्मण लिलके या नावाने आम्ही एक अर्ज दाखल केलेला आहे आणि सर्वसाधारण ओपन यासाठी शंकर उत्तम गमे मी स्वतः अर्ज दाखल केलेला आहे. तर जनतेने आम्हाला एक संधी, कामाची एकच संधी मागतोय आम्ही, एक कामाची संधी देण्यात यावी हीच ज्या त्र्यंबक राजा प्रभूच्या त्र्यंबक राजाचरणी प्रार्थना आहे की जनतेने आम्हाला ती संधी तेवढी द्यावी, बस.
आज जनतेचा कौल बघता संपूर्ण जनता आज आमच्या सोबत आहे आणि खरी तर ही निवडणूक ना आम्ही नसून जनतेने हातात घेतली आहे व येत्या 3 तारखेला जनता दाखवून देणार आहे ही लढाई ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे असं मी सांगतो. तसंच 3 तारखेला, येत्या 3 तारखेला गुलाल हा नक्की आमचाच असेल. मतदार मायबाप जनता आमच्या भरभरून मतदान देणार अशी आम्हाला त्यांची अपेक्षा आहे. धन्यवाद.